नमस्कार मंडळी, रोजच्या वापरात येणाऱ्या चाळीस किचन टिप्स पाहूया. एक, आळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून पुसून त्याला पीठ लावण्याआधी तेल लावा, त्यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतील. टीप नंबर दोन, कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे किंवा थेपले अगदी मस्त खुसखुशीत होतात. टीप नंबर तीन, पनीर घरी आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनण्यासाठी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिट गरम करा. टीप नंबर चार, जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला, यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. टीप नंबर पाच, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत होतात. टीप नंबर सहा, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून एक चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी, यामुळे यामुळे डोसे मस्त खमंग कुरकुरीत होतात. टीप नंबर सात, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. टीप नंबर नऊ, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो आणि त्यामुळे वरण अधिक चविष्ट बनते. टीप नंबर दहा, काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थोडेसे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टीप नंबर अकरा, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, दही सकाळी तयार होईल. टीप नंबर बारा, दूध किंवा खीर जळाली असेल तर त्यात खायची दोन ते तीन पाने टाका व थोडंसं गरम करून घ्या, यामुळे जळकट वास निघून जाईल. टीप नंबर तेरा, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास हाताची होणारी जळजळ थांबते. टीप नंबर चौदा, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. टीप नंबर पंधरा, लोणी काढताना त्यामध्ये चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टीप नंबर सोळा, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ असो, गार्निशिंग करण्यासाठी याचा उपयोग होतो.
टीप नंबर सतरा, मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे किंवा किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे लागत नाहीत. टीप नंबर अठरा, हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्ये बनवा, यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात लोह मिळते. टीप नंबर एकोणावीस, चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घालावा, यामुळे चिक्कीला चकाकी येते आणि चिक्की चिटकत नाही. टीप नंबर वीस, लाल मिरची तळायला देण्याआधी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे मिरचीचा रंग कायम टिकून राहतो. टीप नंबर एकवीस, ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये एक चमचा तेल घालावे, यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. टीप नंबर बावीस, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे प्रमाण वन थ्री असे घ्यावे. टीप नंबर तेवीस, कोणत्याही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवले तर भात मस्त मोकळा होतो. टीप नंबर चोवीस, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी रात्रभर डाळ तांदूळ भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडल्या बनवाव्यात, यामुळे पीठ छान फुगले जाते. टीप नंबर पंचवीस, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी अधिक चविष्ट होते. टीप नंबर सव्वीस, कचोरीचे सारण बनवताना बेसन पीठ भाजूनच घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. टीप नंबर सत्तावीस, कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर भाजी करावी, यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. टीप नंबर अठ्ठावीस, घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशोप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. टीप नंबर एकोणतीस, अंडी उकडताना पाण्यामध्ये एक चमचा मीठ घातले तर अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि छान शिजली जातात. टीप नंबर तीस, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी अधिक चविष्ट बनेल. टीप नंबर एकतीस, कुकर लावताना त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. टीप नंबर बत्तीस, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य शिजवताना त्यामध्ये थोडे मीठ, एक चमचा तेल आणि हळद घातली की कडधान्य छान मऊसर शिजतात. टीप नंबर तेहतीस, भजी करताना बेसन पिठासोबत थोडे तांदळाचे पीठ घालून भजी केली तर छान कुरकुरीत होतात. टीप नंबर चौतीस, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भजी किंवा पुरी कमी तेल शोषतात.
टीप नंबर पस्तीस, कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा लवकर परतत नाही. टीप नंबर छत्तीस, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करावा. टीप नंबर सदोतीस, आले जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ धुवून पुसून मगच फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते आणि पटकन चिरता किंवा किसता येते. टीप नंबर अडोतीस, फुलकोबी बनवताना त्यामध्ये बारीकशा अळ्या असतात, त्यासाठी तो गरम पाण्यात मीठ घालून धुवावा. टीप नंबर एकोणचाळीस, बेसन पोळी, धिरडे, डोसा बनवताना कांदा बारीक चिरण्याऐवजी कांदा किसून घालायचा, पदार्थ अधिक कुरकुरीत आणि स्वादिष्ट तयार होतो. टीप नंबर चाळीस, लोण्यात थोडेसे केशर मिक्स करून रोज रात्री ओठांवरती लावल्यास ओठ गुलाबी होतात. धन्यवाद.